नमस्कार मित्रांनो, मराठीतील एक लोकप्रिय अभिनेत्री म्हणून sai tamhankar हिला ओळखलं जातं. सईने मराठीसोबतच हिंदी सिनेमातही काम केलं. sai tamhankar तिच्या बोल्डनेसमुळेही कायम चर्चेत असते. खूप वेळा तिला तिच्या बोल्डनेसमुळे ट्रोल केलं जातं. मात्र आता सईने तिच्या ट्रोलर्सवर भाष्य केले आहे. नुकतेच सईने मुंबई तकला मुलाखत दिली. त्यामध्ये तिला मराठी सिनेमासृष्टीत तू बोल्डनेस आणला आहेस, पण बोल्ड सीन्स केल्यामुळे किंवा बोल्ड भूमिका घेतल्यामुळे तुला ट्रोल केलं जातं. या ट्रोलिंगवर तू काय विचार करतेस असा प्रश्न सईला विचारण्यात आला. यावर sai tamhankar म्हणाली, ग्लॅमर, प्रसिद्धी आणि स्तुतीसह ट्रोलिंगही या प्रोफेशनचा भाग आहे. मला असं वाटतं की त्याकडे दुर्लक्ष करावं. एखादी व्यक्ती जेव्हा प्रसिद्ध होते, चार चौकटीच्या बाहेर जाऊन काम करते, तेव्हा तिला ट्रोल केलं जातं. कधी कधी काही काम करत नाही म्हणूनही ट्रोल केलं जातं. ट्रोलिंगचा मनावर परिणाम होतो, पण ट्रोलिंगवर आपली एनर्जी खर्च न करणे हाच चांगला उपाय आहे. आम्ही कुणाची तरी बहीण, मुलगी आणि ताई आहोत हे लोक कमेंट करताना विसरतात. मला असं वाटतं की प्रोफेशनमध्ये असताना थोडीशी गेंड्याची कातडी ठेवणं गरजेचं आहे. ट्रोलिंग करून ते तुमचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे जर तुम्ही तिकडे दुर्लक्ष करण्यात यशस्वी झाला तर तुम्ही जिंकलात, असं म्हणत सईने ट्रोल्स करणाऱ्या व्यक्तींना उत्तर दिलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला sai tamhankar ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.